लिंग आधारित 80-20 नियम रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी या संदर्भातली मागणी केलेली आहे. तर नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या संदर्भात निदर्शनं केली. 11 जून रोजी प्रकाशित करण्यात आलेल्या DMER सरळ सेवा भरतीतील अधिपरिचारिका सेवा प्रवेश नियम 2025 मधील 80-20 लिंग आधारित नियम हा नर्सिंग डिप्लोमा किंवा पदवी घेणाऱ्या मुलांसाठी अन्यायकारक आणि लिंगभेद निर्माण करणारा असल्यानं हा नियम रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
रद्द करा, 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 रद्द करा.
आज आमची सरकारला हीच मागणी आहे की त्या ठिकाणी DMR मार्फत जी परीक्षा त्यांनी घेतली जाते, ज्याच्यातून त्या ठिकाणी स्टाफ नर्सची भरती होती, तर त्यामध्ये 80-20 हा रेशो त्यांनी लागू करण्यात आलेला आहे. 80-20 रेशोमध्ये त्या ठिकाणी 80% लेडीज फिमेल्सला त्या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि 20% पुरुषांना त्या ठिकाणी जागा दिलेली आहे. सो हा त्या ठिकाणी पुरुषांसोबत त्या ठिकाणी अन्याय आहे आणि हे सरळ सरळ त्या ठिकाणी लिंग डिस्क्रिमिनेशन, जेंडर डिस्क्रिमिनेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. सो आमचं त्या ठिकाणी एकच विनंती आहे की ही परीक्षा त्या ठिकाणी हे रद्द करून त्या ठिकाणी मेरिट लिस्टनुसार त्या ठिकाणी घेण्यात यावी आणि हा त्या ठिकाणी 80-20चा रेशो रद्द करावा, एवढीच आम्ही त्या ठिकाणी सरकारला मागणी करतो.